नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अजून जरी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला रोज सोन्या चांदीचे दर पाहतो, तेही ताजे. आज भावामध्ये वाढ झाली का घट झाली, तसेच आपल्याला ह्या महिन्यात अंदाजाही लागतो की वाढ किती आणि घट कितीने झाली, म्हणजे सोने खरेदीदारांना सोपं पडतं. मित्रांनो, आज सोन्यामध्ये वाढ झाली का घट झाली हे आपल्याला पाहायचंच आहे. तत्पूर्वी दोन दिवसापासून सोनं जे आहे चांगलं उतरत होतं. काल जवळपास हजार रुपयांनी उतरलं होतं, परवा आठशेनी उतरलं होतं. मात्र आज आपल्याला काय पाहायला भेटतं हे आपण पाहूया. आता सुरुवात करूया अठरा कॅरेट शुद्ध सोन्यापासून. अठरा कॅरेट शुद्ध सोनं वजनी एक ग्राम कालचा भाव होता सात हजार पाचशे एकोणसत्तर, आजचा भाव आहे सात हजार पाचशे एक्क्याऐंशी, बारा रुपयाची वाढच पाहायला भेटते. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम कालचा भाव होता साठ हजार पाचशे बावन्न, आजचा भाव आहे साठ हजार सहाशे अठ्ठेचाळीस, शहाण्णव रुपयाची इथे सुद्धा वाढ पाहायला भेटते. यानंतर मात्र वजनी दहा ग्राम कालचा भाव होता पंच्याहत्तर हजार सहाशे नव्वद रुपये, आजचा भाव आहे पंच्याहत्तर हजार आठशे दहा रुपये, म्हणजेच एकशे वीस रुपयाची वाढ आपल्याला शुद्ध सोनं दहा ग्राममध्ये भेटते. यानंतर मात्र बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव फलक पाहूया. वजनी एक ग्राम कालचा भाव होता नऊ हजार दोनशे पन्नास, आजचा भाव आहे नऊ हजार दोनशे पासष्ट रुपये, म्हणजेच पंधरा रुपयाचा फरक पाहायला भेटतो. वजनी आठ ग्राम कालचा भाव होता चौऱ्याहत्तर हजार रुपये, आजचा भाव आहे चौऱ्याहत्तर एकशे वीस रुपये, म्हणजेच एकशे वीस रुपयाचा फरक पाहायला भेटतो. यानंतर मात्र दहा ग्राम वजनी शुद्ध बावीस कॅरेट सोनं कालचा भाव होता ब्याण्णव हजार पाचशे रुपये, आजचा भाव आहे ब्याण्णव हजार सहाशे पन्नास रुपये, म्हणजेच दीडशेचा फरक पाहायला भेटतो. यासोबतच आता आपल्याला पाहायला पाहिजे चोवीस कॅरेट प्युअर म्हणजे शुद्ध सोन्याचे भाव काय. वजनी एक ग्राम चोवीस कॅरेट शुद्ध सोनं कालचा भाव होता दहा हजार एक्क्याण्णव रुपये, आजचा भाव आहे दहा हजार एकशे आठ रुपये, वाढ सतरा रुपयाची आपल्याला पाहायला भेटते. वजनी आठ ग्राम कालचा भाव होता ऐंशी हजार सातशे अठ्ठावीस रुपये, तर आजचा भाव आहे ऐंशी हजार आठशे चौसष्ट रुपये, याचाच अर्थ एकशे छत्तीस रुपयाची वाढ पाहायला भेटते. यासोबतच वजनी दहा ग्राम चोवीस कॅरेट शुद्ध सोनं कालचा भाव होता एक लाख नऊशे दहा रुपये, आजचा भाव आहे एक लाख एक हजार ऐंशी रुपये, याचाच अर्थ एकशे सत्तर रुपयांनी महागला आहे. आपण जर टॅली केली तर दोन दिवसात जवळपास पावणे दोन हजारांनी सोनं स्वस्त झालं. मात्र आज अठरा कॅरेट एकशे वीस रुपयांनी दहा ग्राम वजनी, बावीस कॅरेट एकशे पन्नास रुपयांनी दहा ग्राम वजनी, तर चोवीस कॅरेट एकशे सत्तर रुपयांनी दहा ग्राम वजनी वाढलं आहे. हे बदल थोडे छोटे असले तरी घट चांगली झाल्याची आपल्याला दोन दिवसात पाहायला भेटते.
यानंतर मात्र चांदीचा दर पाहूया. वजनी एक ग्राम कालचा भाव होता एकशे अकरा रुपये, तर आजचा भाव आहे एकशे बारा रुपये, म्हणजेच म्हणजेच एक रुपयानी शुद्ध चांदी वाढली आहे. यानंतर वजनी आठ ग्राम कालचा दर होता आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये, आजचा दर आहे आठशे शहाण्णव रुपये. आठ ग्राममध्ये आठ रुपयाची वाढ पाहायला भेटते. वजनी दहा ग्राम कालचा दर होता एक हजार एकशे दहा रुपये, तर आजचा दर आहे एक हजार एकशे वीस रुपये. दहा रुपयांनी इथे सुद्धा चांदी वाढली आहे. वजनी शंभर ग्राम कालचा दर होता अकरा हजार एकशे दहा रुपये, आजचा दर आहे अकरा हजार दोनशे रुपये, म्हणजेच शंभर रुपये इथं सुद्धा वाढल्याचे आपल्याला पाहायला भेटतात. यासोबतच एक किलो चांदी कालचा भाव होता एक लाख अकरा हजार रुपये, तर आजचा भाव आहे एक लाख बारा हजार रुपये. म्हणजेच याचा अर्थ एक हजार रुपयांनी किलो मागं चांदी चांगलीच वाढल्याचं पाहायला भेटतं. यासोबतच मित्रांनो, आपल्याला पाहायला भेटतं की गुंतवणूकदार सध्या सोन्यात इंटरेस्टेड आहेत, त्यामुळे भाव फलक काही कमी होणार नाहीत किंवा व्हायचे आसारही दिसत नाहीत. आपण हे पाहिलं होतं की मागच्या महिन्यामध्ये जे आहे सोन्याचे भाव चांगलेच चोवीस कॅरेटचे शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णवमध्ये खेळत होते आणि मात्र आता शेवटी शेवटी एक लाखावर गेले आहेत. याचा अर्थच ते आहे मित्रांनो, कारण आता गुंतवणूकदार म्हणून सोनं जे आहे पहिली पसंत झाली आहे.
ची
त्याचं कारण हे तसंच आहे, कारण सध्या युद्धजन्य परिस्थिती संपूर्ण देशात होत आहे, म्हणून कोण कुठे काही गुंतवणूक करण्यासाठी तयार नाही. मग सगळ्यात सोपं आणि सेफ कोर्स गुंतवणूक कोणतं असेल तर ते आहे सोनं. म्हणून चांगलेच जे आहे सोन्याची डिमांड वाढली आहे आणि आपल्याला पाहायला भेटतं जिथे डिमांड वाढते तिथं भावही वाढतो, म्हणून सोनं लाखापार गेल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. चांदीचे ताजे दर पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.